आणि नागपूर रिव्हिती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे एक भारत श्रेष्ठ भारत ही भावना देशाच्या एकतेसाठी आणि विकासासाठी अत्यंत आवश्यक आणि निश्चितच यामध्ये खेळाची महत्वपूर्ण भूमिका असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज मन की बात या मासिक संवादात्मक कार्यक्रमातून व्यक्त केलं जो खेळतो तोच खुलतो असं म्हणून त्यांनी देशात प्रथमच आयोजित खेलो जलक्रीडा स्पर्धांचा गौरवपूर्ण उल्लेख केला या स्पर्धेतील ओदिशाची रश्मिता साहू आणि श्रीनगरचा मोहसिन अली यांच्याशी पंतप्रधानांनी संवाद साधला विशेषतः उत्तर भारतात गेल्या काही आठवड्यात झालेल्या पूर आणि दर्डी कोसळण्याच्या घटनांचा उल्लेख करून पंतप्रधानांनी या संकटसमयी मदतीचा हात देणाऱ्या सैन्य दलासह स्थानिक लोक सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर्स आणि प्रशासनानं मानवता धर्म सर्वोपरी मानून मदत केल्याबद्दल त्यांचे आभार मानले हुशार पण युपीएससी परीक्षा उत्तीर्ण न, न करू शकलेल्या विद्यार्थ्यांसाठी प्रतिभा सेतू हा डिजिटल मंच तयार करण्यात आल्याची माहिती पंतप्रधानांनी दिली या पोर्टलवर अशा दहा हजारांपेक्षा अधिक विद्यार्थ्यांची डेटा बँक आहे खाजगी कंपन्या या पोर्टलवरून या हुशार विद्यार्थ्यांची माहिती घेऊन त्यांना नोकरी देऊ शकतात असं पंतप्रधान म्हणाले जर्मन फुटबॉलपटू खेळाडू आणि प्रशिक्षक डायटमार बेअर्स डॉर्फर यांनी शहाडोलच्या फुटबॉलपटूंना संधी दिल्याचा गौरवपूर्ण उल्लेख पंतप्रधानांनी केला शहीद जवानांची माहिती फोटोसह जमा करणारे जितेंद्र सिंह राठोड सौर ऊर्जा क्षेत्रात कार्यरत मुझफ्फरपूरच्या सोलर दिदी देवकीजी यांचा त्यांनी अभिमानास्पद उल्लेख केला इटलीमध्ये महर्षी वाल्मिकींच्या पुतळ्याची स्थापना कॅनडामध्ये प्रभू श्रीरामांची एक्कावन्न फूट प्रतिमा याचाही त्यांनी कौतुकास्पद उल्लेख केला आगामी हैदराबाद मुक्तीदिन अभियंता दिन आणि विश्वकर्मा पूजेच्या त्यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या एकच मंत्र वोकल फॉर लोकल एकच मार्ग आत्मनिर्भर भारत एकच ध्येय विकसित भारत असा मंत्रही त्यांनी देशवासियांना दिला आहे शांघाय सहकार्य संघटनेची पंचवीसावी शिखर परिषद आजपासून चीनमध्ये तियांजिन येथे सुरू झाली आहे दोन दिवस चालणाऱ्या या परिषदेत संघटनेच्या गेल्या पंचवीस वर्षांच्या कामकाजाचा आढावा घेतला जाईल तसंच पुढच्या दहा वर्षांसाठी धोरण आखलं जाणार आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेत सहभागी होण्यासाठी चीनमध्ये दाखल झाले आहेत अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी लादलेली विविध प्रकारची आयात शुल्क बेकायदेशीर असल्याचं सांगत फेडरल न्यायालयानं ते रद्दबातल ठरवलं आहे या निर्णयाविरोधात सर्वोच्च न्यायालयात दाद मागण्यासाठी ट्रम्प सरकारला चौदा ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आली आहे मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर संवैधानिक चौकटीत राहूनच तोडगा काढू असा पुनरुच्चार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी तामिळनाडूमध्ये आरक्षणाची मर्यादा बहात्तर टक्के असल्याकडे लक्ष वेधत आरक्षणाची मर्यादा वाढवण्याची गरज व्यक्त केली याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं नमस्कार